टीम लीडरची भूमिका सर्वात महत्वाची असते. तर मी आमचे आदरणीय टीम लीडर आदरणीय अशोक.
शिक्षणप्रेमी मित्रपरिवार पहूर यांच्या वतीने आपण छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आपल्या या छोट्याशा बद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. काही तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही आमचा प्रयत्न चालवतो. आमचे आज इथं आम्ही पाच.
हे सगळं तुम्हाला लाभलंय हे अतिशय बरोबर. फार चांगली गोष्ट आहे की तुम्हाला इतके चांगले शिक्षण शिक्षण मिळाले, शिक्षक मिळाले. इंग्लिश आवडत नाही, पण ते म्हणत असतात नेहमी, काही नाही भाभी, प्रत्येकाला मागा, जे बोलतील ते बोलतील, कोणी काय बोलतं कोणी काही बोलतं, बोलू द्यायचं, आपण आपलं मागायचं. मी त्यांच्या मागे असते, मी पुढे नसते. ते असतात आमच्या सपोर्टला, प्रत्येक गोष्टीचा त्यांचा मोठा सपोर्ट आहे आम्हाला. ते आमचे जे पैसे गोळा होतो त्याच्या सहभागातून आम्ही काही रक्कम मुलांसाठी वापरतो प्रत्येक वर्षी.
हा निराळाच असतो, तो आपल्याला कुठेही भेटत नाही. आणि ताई, ही खरी कंडिशन आहे. असतं प्रत्येकाकडेच, परंतु देण्याचं दातृत्व हे मात्र कोणाकडेच नसतं. आणि आणि नरक म्हणतो किंवा आपण देव आणि दैत्य सुद्धा म्हणत असतो. जो देत असतो तो देव असतो आणि ह्या देवाच्या रूपानं किंवा देवदूत म्हणून आपल्या मुला.
जास्त त्या मॅडमांना देऊ इच्छिते की दहा महिन्याचे मुलं घेऊन ती मॅडम शाळेला येते. फार फार धन्यवाद त्या मॅडमला आणि तुम्हाला सगळ्यांना फार धन्यवाद. आमच्या घर मला एकच नात आहे, सहा वर्षाची आहे, की धन्य आहे ते मुलांना आणि धन्य आहे तुम्हाला. फार फार धन्यवाद. मी या मॅडमांचा.
ॐ नमो अरिहन्ताणम्. ॐ नमो सिद्धाणम्. ॐ नमो आयरियाणम्. ॐ नमो उवझायाणम्. नमो लोये सब साहुणम्. एसो पंचनमुक्कारो. सब
पणासणो.